गणेश गीते यांची प्रभाग वीस मध्ये झंझावाती फेरी, कार्यकर्त्यात संचारला जोश. महाविकास आघाडीचे नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार गणेश गीते यांनी नाशिक रोड येथील प्रभाग क्रमांक वीस मध्ये प्रचार दौरा केला. यावेळी त्यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद, जोश आणि विश्वास दिसून येत होता. युवकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. युवकांनी सांगितलं की गीते यांच्या प्रेमापोटी आम्ही सर्व ठिकाणी त्यांचा प्रचार करत आहोत. ठिकठिकाणी गीते यांच्यासाठी फटाक्यांची आतिषबाजी तसेच ढोल ताशांच्या गजरात पुष्पहारांनी आणि महिला माता भगिनींनी औक्षण करून त्यांचे स्वागत केले. विशेष म्हणजे अनेक नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने त्यांचे स्वागत केलं. प्रभाग क्रमांक वीस मधील महाजन हॉस्पिटल या ठिकाणापासून सुरुवात करत चंद्रमणी नगर, जिजामाता नगर, आरंभ कॉलेज, मलंग सोसायटी, रोजा कॉलनी, लोकमान्य नगर, गंधर्व नगरी, आकार society, Bharat Pujari office, Amar housing society, Swami Samarth मंदिर, शिखरेवाडी, कारंजा, अजिंठा नगरी, बालाजी मंदिर, दत्त मंदिर चौक, गायके कॉलनी, तरण तलाव, जे के मेहता शाळा, डावखरवाडी, धूम्रवर्ण गणेश मंदिर, कदम डेअरी, सुमन हॉस्पिटल, प्रधान नगर, म्हसोबा मंदिर, चेतना नगर, उपनगर सिग्नल, आशर इस्टेट, उपनगर police station, Christian colony, Shikharewadi ground gate, Birla शाळा, शाहूनगर, अटल संकुल, रामनगर, भीमनगर, कैलासजी सोसायटी, श्री कलानगर आदी ठिकाणी नागरिकांच्या भेटी घेतल्या. यावेळी संवाद साधताना गणेश गीते यांनी नागरिकांच्या पाठिंब्याच्या बळावर नाशिकच्या प्रगतीसाठी आणि जनसेवेसाठी सदैव तत्पर राहणार आहे. स्थायी समिती सभापती असताना शहरात मोठा विकास करता आला, त्याहीपेक्षा जास्त विकास करण्यास मी कटिबद्ध आहे, असे मत उमेदवार श्री गणेश गीते यांनी व्यक्त केले. या प्रचार दौऱ्यात प्रभागाच्या माजी नगरसेविका डॉक्टर सीमा राजेंद्र ताजने, माजी नगरसेवक अशोक सातभाई, अशोक मोगल पाटील, शिवसेना उपजिल्हाप्रमुख सिन्नर विधानसभा कन्नू ताजने, उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, राष्ट्रवादीचे नाशिक रोड अध्यक्ष सचिन पवार, रमेश पाळदे, विलास थोरात, अनिल गायके, शिवसेना महिला आघाडीच्या योगिता गायकवाड, सीमा डावखर, ज्योती गोडसे, उषा गायखे, मित्रमेळाचे शहराध्यक्ष दौलत शिंदे, पप्पू निकम, अश्विन पवार, संतोष गाडेकर, संजय बायस, अखिलभाई कादरी, जावेद खान, तौफिक खान, पुकाबाई गांगुर्डे, अजिंक्य साळवे, संग्राम फडके, विकी यांदे, निखिल घुगे, सागर घुगे, कुणाल महालकर, सचिन सूर्यवंशी, निरंजन साठे, सतीश फोकणे, बल्लू ठाकूर, जुबेर पटेल, विलास चतुर, बाळासाहेब दंडगव्हाळ, सदामामा चव्हाण, अरुण निरगुडे, किशोर अनप, बंटी निकम, सागर देवरे, अजय कुमावत, सचिन पठाडे, धनंजय आभोण.
KVR news प्रतिनिधी अन्नू पुजारी, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.